पहिला तिसरा आता आपल्याला आपली उभी झालेली आहे पहिला थर दुसरा थर तिसरा थर उभा आहे तर बघू नका चौथ्या थळावर पुन्हा एकदा चौकार मारायचा आहे आणि शिवाजी अनुभव पाटलांना विजयाची त्रे आपण बोलायचे सर्व आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी अतिशय जबाबदारीने कामाला लागलं पाहिजे शिंदे अतिशय चांगले बोलले की चिमणी चिमणीच काम करत होते पण ते चिमणीला त्या पाण्याचं महत्व होते चिमणीला एका फेबाच्या पाण्याचं महत्व आहे आपल्याला आणि म्हणून दही जर लिजायचे फोडायचे असेल की आपली भावना आहे विरोधात आपल्याला चारे बाजूने घ्या हा जो गणेम आहे सगळे गणेम आहे कारण आतापर्यंत त्यांनी सत्ता घेतली आणि त्या वाटून खाल्या आणि मोठे झाले भ्रष्टाचाराचं पुरण या लोकांचं आहे आणि म्हणून बाळासाहेब आमचे सरकार एक चांगले आमदार ज्याने सुंदर अशा पद्धतीच्या तालुक्याचं नेतृत्व केलं परंतु आपल्याला नसू द्या पण त्यांचा कष्ट व्हायला लागला आहे त्यांनी पाया बदले केले म्हणून शिवसेना उभी राहिली आपला कसा विसरता येईल साधे पाय शेख यांनी मागणी केली म्हणून शिवसेना उभी राहिली आनंद बिगेल साहेबांनी स्वतःचा रक्त दिला म्हणून शिवसेना उभी राहिली मला साहेबांनी विश्वास दिला म्हणून शिवसेना उभी राहिली आणि शिवसेना भाजप हा आठवण नाचा आहे आणि मग देशभराची सगळ्यांना सगळं चांगले आकाची भूमिका आज नरेंद्र मोदी साहेबांच्या खांद्यावर आहे पाकिस्तानने चीन आपल्यावर आक्रमण करू इच्छितार पण त्यांचा मंसूबा प्रदेश सफल होणार नाही कश कारण आहे जोपर्यंत या भूमिका शौर्याची कंबर कसली माऊले आताचे घडले आऊराम देवाचे धाम झाले नाही पुन्हा हिंदुस्तानाला जागले गेले पाहिजे सनातज्यो बळकडे गेले

महापौर केला आमदार केला सरपंच केला ही सर्व केली डॉक्टर मामा बाबासाहेबांच्या विचारांची आहे आणि मुळे या स्वतंत्र भारताला सन्मान पूर्ण जर भारताच्या उच्च जगाच्या उच्च ठेवायचा तर आपल्याला बोलणी पाहिजे सत्तर वर्ष राज्य केलं काँग्रेसचे सत्तर वर्ष सत्तर वर्षामध्ये तुम्ही आश्चर्य रस्ते पाहिले तो मला खरं सांगा हे रस्ते

पुणे जिल्ह्यामध्ये चौकार माझा पहिला असेल शिवाजी आणि म्हणून आपण पाहिजे या चांगल्या व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये मांडलं पाहिजे त्यांना चौकार नसता खरंतर कि तिथे उद्याच्या सरकारमध्ये शिवसेनेच्या वाट्यावर म्हणजे भारतीय जनता पार्टी आपल्या वाट्याला किमान चार आणि पाच तरी शिल्लो लोकसभेचे मंत्री कोण होणार तुम्ही होणार त्या तालुक्याचे आमदार नावाला आमदार झाले कोण तुम्ही झाले काय उभा झाला

आणि गोविंदा सारख्या लहान नाईची परिस्थिती आपण काय झालं पचंदा झाला आणि अशा परिस्थितीमध्ये मतदारसंघ हा दहा वर्ष गोरेगावचा पाठिंबा केला माझा साधा प्रश्न आहे जो समोर दिसतोय जो आपल्याशी वागतोय त्यांनी आपल्याला सम्मान दिलाय जो घराघराचे व्यक्तिमत्व दिले आहे हे असे खासदार आपल्याला अतिशय महत्वाचे त्यांना जपलं पाहिजे आणि भूल बोलायचा पाठिंबा न जाता आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायला पाहिजे कारण ही देशाची निवडणूक आहे ही शिरो लोकसभेची निवडणूक आहे आणि ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट ज्या ठिकाणी निर्णय घेताना कुणाचं तरी ऐकतो स्वतःचा मत काय तर स्वतःचा मत शिवाजी आठवा पाहिजे पण कुणाचं तरी ऐकून जर मत बदलत तर मात्र आपल्याला धोका होऊ शकतो तो धोका करायचा नसेल तर आपल्याला शिवाजी आठवण पाहण्याशिवाय पाहिजे आधीच काही न होत मला एकच सांगेल

बर इथले आमदार बरं इथले काय शिवसेना केंद्राचे मंत्री आपण मातृष्ठाला भेटायला आहोत त्यांना सांगाल की आपण मंत्री करा आणि हा मतदारसंघ महाशे पासून त्याला नाणे आपल्याला विश्वास देतो

अरे तुम्हाला स्वतःचा वेळ घ्याय आणायचा स्वतःची गाडी जाणायची इकडे घ्यायचं एवढ वेळ घ्यायचा आणि म्हणून शोध त्याला माती द्यायचा माहितीच्या कार्यरत भेटच वेळ आहे या लोकांची मत वेळ आहे आमचा वडापाव याचं कळत नाही आमच्या काय दुसरांना पैसा खर्च करायचा आणि धरतीला बस आणि मावसा घेऊन हे तो जपायचं देशाला जपायचं या देशासाठी